ज्येष्ठ नेते, मंत्री, आमचे मित्र आशिष शेलारजी यांनी एक प्रेस कॉन्फरन्स आत्ता घेतली. प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलत असताना माझ्या मतदारसंघाचा त्यांनी उल्लेख केला. गेले काही दिवस MahavikasAghadi चे सर्व नेते, मनसेचे नेते, आम्ही सर्वजण मिळून याच्यासाठीच लढत आहोत की मतदार यादीमध्ये दुबार नोंदणी खूप वेळा झालेली आहे. काही लोकांचं नाव दोनदा आलंय, काहींचं तीनदा, काहींचं चारदा, पाचदा, सहादा सुद्धा नाव आलेलं आहे. खोट्या आधार कार्डचा उपयोग हा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. दोन हजार चोवीसचं विधानसभेचं इलेक्शन कसं झालं, कसे हे सर्व पक्ष निवडून आले, याच्याबद्दल आम्हाला काही बोलायचं नाही, तो विषय आता जुना झाला आहे. पण आमचं काय मत आहे की ज्यांची ज्यांची नावं दोनदा तीनदा आलेली आहेत ते लोकशाहीला घातक आहे. दुबार नोंदणी झाली असेल, जी मोठ्या प्रमाणात झाली, ती कॅन्सल झाली पाहिजे. एकाचं नाव एकदाच आलं पाहिजे, तरच लोकशाही टिकेल. आणि येणारं प्रत्येक इलेक्शन, जे स्थानिक स्वराज्याचं इलेक्शन आहे, जे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे, ते जर होणार असेल तर ते स्वच्छ यादीने झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही इलेक्शन कमिशनला भेटलो, चर्चा केली. काही आमच्यातले लोक आता कोर्टामध्ये तिथं गेलेले आहेत. त्यासाठी एक लाखपेक्षा जास्त लोकांचा एक भव्य मोर्चा लोकांसमोर सत्य यावं यासाठी मुंबईत आम्ही काढला. काय म्हणतोय आम्ही की दुबार नोंदणी मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि त्यामुळेच हे जे येणारं इलेक्शन आहे ते योग्य पद्धतीने होणार नाही. आणि मी आशिष शेलार साहेबांचं अभिनंदन याच्यासाठी करतोय की त्यांनी स्वीकारलं आम्ही जे बोलत आहोत ते. काय स्वीकारलं त्यांनी? त्यांनी स्वीकारलं आहे की दुबार नोंदणी झालेली आहे. ह्याला धाडस लागतं. आशिष शेलार साहेब, तुम्ही जे धाडस दाखवलं हे फार जबरदस्त आहे. त्यासाठी परत एकदा मी तुमचं अभिनंदन करतो.